हाय फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी Mahima. आज तुम्हाला माहिती आहे का, माझ्या बहिणीने अख्ख्या घरात पसारा भरून ठेवलाय बघा. ही डॉल बघा, काव, वेफर्स आहेत, पोपट आहे, सगळीकडे पसारा पसारा. आता आपण 2 मिनिटात पसारा भरूया. अजून यो पण काय मदत करत नाही, पप्पांनी आणलेला खाऊ खातोय बघा. या इथं मदत करायला य बघा, नाही करत. आता मलाच सगळं करायला लागणार बरं. तुम्हाला ही क्यूटसी परी कशी वाटली भरताना? लाईक करा, शेअर करा, अजून कमेंट करायला विसरू नका. बघा काय काय आहे ह्याच्यामध्ये, राख्या, पोपट, हे बघा पंखा, लॉयन, ताट, बस बीस, कॅपिटेटर, हे बघा कंपास, गाडी, ब्लॉक, सगळ्या घरात पसारा करून ठेवलाय, तुम्ही बघू शकता. अजून यो खाते आपला, तो काहीच नाही मदत करत कधी. अजून अभ्यास पण नाही केला बघा, तिथं तशीच बुक पडले. बघा आता फक्त थोडासाच पसारा आहे, तो मी 1 मिनिटात भरून टाकते. बघू शकता तुम्ही. आता इथे यो पसारा राहिलाय तो मी भरते. बघा अर्धी पिशवी भरली एवढ्या पसाऱ्याने. हे बघा बॅडमिंटन खेळायची बॅट, लॉयन, गोरिल्ला. चला आम्ही दोघींनी हे भरून टाकलंय. तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.